देवणी पोलीस स्टेशन हद्दीत लैंगिक अत्याचाराच्या घटना थांबेनात. पुन्हा बालिकेवर अत्याचार. दुसरी वर्गात शिकणाऱ्या चिमुकलीवर नराधमाचा अत्याचार. देवणी तालुक्यातील एका गावात माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. अवघ्या आठ वर्षीय चिमुकलीवर एका नराधमाने अत्याचार केल्याची घटना दिनांक सहा जुलै शनिवार रोजी तीन वाजेच्या दरम्यान घडली आहे. या प्रकरणी देवणी पोलीस ठाण्यात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याविषयी पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, देवणी पोलीस स्टेशन हद्दीतील एका गावात दुसरीच्या वर्गात शिक्षण घेत असलेल्या आठ वर्षीय अल्पवयीन मुलीवर गावातील नराधम आरोपी बाळू उर्फ श्रीकांत अप्पाराव डबे, वय वर्ष चाळीस याने मुलीस घरी बोलावून लैंगिक अत्याचार केला आहे. सदर पीडित मुलीला वैद्यकीय तपासणीसाठी उदगीर येथील सामान्य रुग्णालयात दाखल केले आहे. निलंगा उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन कटेकर व देवणी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक डोके यांनी दिनांक सहा जुलै रोजी रात्री उशिरापर्यंत रुग्णालयात तळ ठोकून वैद्यकीय तपासणी करून घेतली आहे. या घटनेतील आरोपीला देवणी पोलिसांनी ताब्यात घेतले असून मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी बाळू उर्फ श्रीकांत अप्पाराव डबे याच्यावर देवणी पोलीस ठाण्यात गुन्हा नंबर दोनशे बत्तीस ऑब्लिक चोवीस क पासष्ट दोन भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस सह कलम चार सहा बालकांचे लैंगिक अत्याचार संरक्षण कायद्यानुसार दिनांक सात जुलै रविवार रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन कटेकर यांच्या मार्गदर्शनाखाली देवणीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक डोके हे करीत आहेत.